एक जानेवारीला म्हणजे नवीन वर्ष आहे नवीन वर्षाच्या जनतेला असणारा शुभेच्छा आहेत एक नवीन इतिहास ज्याला आपल्याला म्हणता येईल मानवतेच्या दृष्टिकोनातून हा भीमा गावातून सुरुवात झाला त्याला अभिवादन करण्यासाठी जनता या ठिकाणी एकत्र एक होत येते मी असं मानतो की हे एक चांगली गोष्ट अशी परिस्थिती आहे शासन आपल्या परीने असणारा सुविधा पुरवण्याचा असणारा प्रयत्न त्या ठिकाणी करते पण ते अपुऱ्या पडत आहेत शासनाने कुठेतरी या गोष्टीचा असणारा विचार करून पुढच्या वेळेस या सुविधा पुरवल्या जातील अशी असणारी परिस्थिती आहे पार्टीसारखी जी संघटना आहे त्यांनी याच्यामध्ये अधिक लक्ष घातलं पाहिजे असं मी त्या ठिकाणी माहतो एका दृष्टीने मी असं म्हणेन की हा जो संघर्ष आहे भीमा कोरेगावचा संघर्ष जो आहे फिजिकल रित्याने संपलाय असं मी त्या ठिकाणी म्हणेन पण मानसिकरित्याने अजून चालू आहे असं मी त्या ठिकाणी माहतोय त्याच्यामुळे असा हा मानसिक संघर्ष जोपर्यंत चालत राहील या देशामध्ये तोपर्यंत मला असं वाटतं की ज्या ज्या सिम्बॉल्स आहेत मानवतेच्या दृष्टिकोनातून लोक त्याला सर अभिवादन करण्यासाठी येत राहतील आणि आपली स्वतःची असणारी जी कमिटमेंट आहे ज्या सगळ्या मानवतावादी चळवळीच्या दृष्टिकोनातून त्याला ते सातत्यानं दाखवत राहतील अशी असं एकंदरीत परिस्थिती मी त्या ठिकाणी बांधतो Ya, yeah, jadi.